नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की रब्बी ज्वारीवरील लष्करी अळींचे नियंत्रण कसे करावे. तर संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण आधी बघणार आहोत की लक्षणे कोणते कोणते असतात त्यांची अळ्यांची. तर लहान अळ्या पानांच्या हिरव्या भागमधून म्हणजेच खरवडून खातात व पानांच्या पांढरे पट्टे रेषा दिसून येतात व दुसऱ्या ते तिसऱ्या अवस्थेतील अळ्या ज्या असतात त्या पानांना छिद्रे पाडतात व पानांच्या कडा खातात आणि अळी पोंगा खाल्ल्यामुळे पिकाची वाढ खुंटते. त्यामुळे आता मोठ्या अळ्या पोंग्यामधील कोवळी पाने खातात व पोंग्यावरील लाकडाच्या म्हणजे भुशासारखी अळीची विष्ठा होते. यासाठी आता लष्करी अळीच्या प्रतिबंधासाठी उन्हाळ्यात जमिनीची खोलवर नांगरणी करावी लागते व नांगरणीमुळे किडीनाच्या जमिनीतील अवस्थावर येतात. म्हणजेच की त्या प्रखर सूर्यप्रकाश व कीटक भक्षी या पक्ष्यांमुळे अळ्या नष्ट होतात. म्हणजेच की आता ज्वारी, मूग, उडीद अशी आतपकीय पद्धत म्हणजेच की अवलंबासाठी आंतरपाकीय पद्धतीने किडीचा प्रादुर्भाव कमी होतो. म्हणजेच की आता पारंपरिक यंत्रीय उपाय बघणार आहोत आपण. पीक उगवणीनंतर दहा दिवसांनी शेतात हेक्टरी पाच कामगंधा सापडावे म्हणजे सापळे लावावे. त्यामुळे कामगंध सापळ्यामुळे पतंगाची साखळ्या नियंत्रण येते. त्यामुळे नियंत्रित म्हणजेच की आंतरमशागत करून पीक ताणविरहित ठेवावे. त्यासाठी किडीचा प्रादुर्भाव दिसताच पोंग्यामध्ये वाळू मिसळलेली राख टाकावी. त्यामुळे अळीचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात होतो. म्हणजेच की त्या पीक पोंगा अवस्थेत असणाऱ्या ऑझाडिरेक्टिन पंधराशे म्हणजेच की पन्नास मिली प्रति हेक्टर हे प्रति लिटर दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. म्हणजेच की पन्नास मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिक्स करावे ते व फवारणी करावी. पर्यायमधून पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी करावी. जैविक नियंत्रणासाठी मोटार झिम रिलाई मोटारझिम म्हणजेच की ॲनिसोली एक पॉईंट पंधरा टक्के विद्राव्य पावडर किंवा पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. धन्यवाद.